हे बघा आता मी आता नावरा फाट्यावर आता मला एक टेम्पो मिळाला बघा. आता ह्या टेम्पोमध्ये आता शिरूरला चाललो आहे बघा. तर माझं ते दवाखान्याचं पण काम आहे आणि U D I D card जर डाउनलोड झालं नाही ते पण पाहिजे. तर एस टी तर काय बराच वेळ थांबले, तासभर तर काय ती एस टी पण मिळाली नाही. आणि त्यात आमच्या वस्तीवर एक लेडीजची मयत झाली, त्यामुळं सगळे आमचे लोक गेली कारेगावला. तर आता गाड्या पण नाहीत. तर आता ही गाडी मिळाली तर बघा आता या गाडीत आता आपण शिरूरपर्यंत चाललो आहे. हे बाहेर म्हणजे बायपासला उतरतो, ठीक म्हणलं बायपास पाय जात आहे. तर ड्रायव्हर साहेब आपण कुठे चाललो म्हणले? नाशिक.
मी भांडगावरनं भरून आलोय, नाशिकसाठी चाललोय.
हां, नाशिकला चालले का? मग तुम्ही आता नाशिकला म्हणजे बेला मार्गे जाणार?
नाशिक बेला मार्गे, आळेफाटा, आळेफाट्यावरनं डायरेक्ट नाशिक.
हां, बेला मार्गे आळेफाट्याला जाणार. आळेफाट्याला डायरेक्ट नाशिक. हां, तिथं गेल्यानंतर गाडी लगेच खाली होणार का?
लगेच लगेच खाली.
लगेच खाली परत भरणार, रिटर्न येणार, भरून येणार लगेच.
हो, वरून नाही तर मग एम टी येणार.
हां, आपलं नाव काय म्हणले आपलं?
माझं नाव आदम शेख.
आदम शेख. हां, आदम शेख. हम्म. तर बघ आता हे चालले आता नाशिकला. तर ठीक आहे, असे पण धंदा असं व्यवस्थित आहे. आणि त्यांना पण भाडं पण त्यांना म्हणले बाबा ते काय नऊ हजार रुपये भाडं आहे, जर ते भाडं पण त्यांना परवडतंय. ठीक आहे. आता इथं आमची आता R T O R T O आल्या आता हे आर टी ओ इथं कायमच हजार असतात.
काय काय मस्त दहा रुपये द्या, दहा रुपये द्या.
हा बरं, आर टी ओला जरा दिले म्हणजे जरा थोडं सुख समाधान लागतं. काय नाव म्हणले आपलं? नाव सांगा.
माझं नाव दीपाली.
दीपाली. वा वा, तुम्ही कोणच रोज येत असता. बरं, माझ्या तर्फे तुम्हाला दहा रुपये द्यायचे, पण आता सुट्टे नाही माझ्याकडं.
मी तिथे सुट्टी किती
बरं द्या मा मला दहा दहा रुपये द्या तुम्हाला, म्हणजे त्यांना दहा रुपये द्या.
मालिक खुश रखे, आबाद रखे, चढ़ती कला आगे बाबू.
हा चला चला, आशीर्वाद देवा अच्छे तऱ्हेचे.
जगदंबे माते रानी आदि माते. मालिक खुश रखे, आबाद रखे, चढ़ती कला आगे.
चलो चलो ठीक आहे, धन्यवाद.
लय भारी यांना काय.
हा नाही आहे ना, बरोबर आहे. आता काय जाऊ दे, चला आता त्यांना देवाने जन्म दिलाय तर त्या आता त्यांना जर कुठं काय सर्व्हिस करता येत नाही, काय करत नाही, मग आता ठीक आहे.
हा
आता गव्हर्नमेंट त्यांना दिली सवलत, चला बाबा घ्या, तुम्हाला कोणी दहा पाच रुपये दिलं घ्या, त्यांना कोणी काय नाही म्हणत नाही. हे बघा आता कानिफनाथ मंदिराचे बघा काल यात्रा होती, पण मला काय यात्रेला यायला जमलं नाही.
हो हो
यायचं होतं पण ते गाडीत आणायला कोण नाही, काय नाही, आणि दुसरी गोष्ट घरी कोण नव्हतं, एक उष्णता भरपूर होती. हे बघा हे कानिफनाथ महाराजाचं मंदिर बघा, आज दर्शन घेतो बघा आज कानिफनाथ महाराज की जय बघा.
महाराज की जय.
तर असं झालं बघा, पण जरा ठीक आहे आपलं जरी काल नाही तर आज येऊन झालं दर्शन झालं. बघू जमलं जाताना उद्या नारळ फोडून जाऊ. हे आता आम्ही नगर हायवेला लागलोय बघा आता. चला हे बघा आता त्या तिथून मला आता एका रिक्षावर इथं स्टँडच्या समोर आणून सोडलं बघा. आता इथून मला एका डोळ्याच्या दवाखान्यात तपासायला जायचे.
दुसरीकडे एक इथं आहे एक इथं सेंटर आहे बघा. ह्या सेंटर सेंटरपासून इथं शेजारी आहे एक दवाखाना. हे बघा असं, हे बघा, हे साळुंके केअर हा दवाखाना आहे बघा. अजून काय उघडला नाही, पण आज रविवार चालू आहे का बंद आहे हे काय सांगता येत नाही. काय बाळा, नाव काय तुझं? नाव काय?
गुरु.
हा गुरु आहे बघा. ह्या गुरुनी मला आता एक ऑर्डर केली बघा. तर ते एक मला ट्राय हे म थांबायला थांबायला लागत होता, तर त्या ऑर्डर त्यांनी करून दिली.
नंबर टाकू का?
बरं ठीक आहे, धन्यवाद. हां, कुठं इथंच राहतोस का? ठीक आहे, धन्यवाद. हे आमचे सा सरांचं दुकान आहे बघा इथे, मावले साहेब. हां, मग इथं आज आलो, इथं सगळं मोबाईल वाजत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आमचं म्हणजे खास फेवरेट दुकान आहे आमचं इथं. रिपेअरिंग, मोबाईल घेणं देणं सगळं अगदी व्यवस्थित रेटमध्ये सगळं इथं मिळतं बघा. तर असं इथं आलो आहे. तर मला एक दुसरा एक मोबाईल मी यांच्याकडून नेला होता, पण त्याचा थोडा प्रॉब्लेम झाला. तर आता दुसरा एक पाहतो, त्यांना चौकशी करतो. तर बघा हे मावले साहेब आहेत बघा, धन्यवाद. हे बघा आज काय आहे, आज इथं येऊन आज रविवार असल्यामुळं सगळं म्हणजे दवाखाने पण बंद आहेत आणि सगळंच अवघड झालेलं आहे. तर मग आता मी आता इथं दुकानात बसलो आहे बघा आमच्या जोडीदारांच्या. तर आमच्या मंडळी गेल्या जवळ्याला, तर त्यांना फोन केला आहे, ते येतात म्हणल्यात, पण ते कधी येतात आता थांबतोय आता बारा वाजेपर्यंत. जर आल्या तर जाऊ, नाहीतर मग नाहीतर मग मी जातो. आता त्यांनी केला आहे फोन, निघाले म्हणून आता, पण तरी त्यांना अर्धा एक तास लागेल. तर आल्यावर मग बघू आता, कारण काय आज सगळं बंद असल्यामुळं आता काही इथं काम काही झालं नाही काही. बरं ठीक आहे. हे बघा इथं हे आमचं म्हणजे कायमचं गोळ्या घेण्याचं हे दुकान आहे बघा, सुखकर्ता मेडिकल. इथं आता मी ज्या गोळ्या चेक केल्या तर त्या व्यवस्थित म्हणले. तर ते आणि दुसरे एक दोन एक पाकिट घ्यायचे होते, तर ते कारण इथूनच कारण गोळ्या घेतो आम्ही, आणि ह्या ह्या गोळ्या काय बाहेर दुसरीकडे काय कुठं मिळत नाही. तर यांच्याकडून चेक करून घेतलं म्हणजे बरं असतं. ते सुखकर्ता मेडिकल आहे बघा, एकदम फेवरेट दुकान आहे बघा या स्टँडच्या समोर. तर इथं आहे बघा हे असं. काय सर आपलं नाव काय म्हणले? हॅलो, हा हे एकदम नाव काय म्हणले आपलं?
हा? नाव काय?
राकेश कोटर.
कोठारे. बस, तुम्ही असता का इथं कंटिन्यू?
हा.
ओके, धन्यवाद. हे बघा इथं करिश्मा dental क्लिनिक आणि साळुंके कॅरियर, इथं दोन्ही ठिकाणी काम होतं, पण माझा आता हा दवाखाना बंद असल्यामुळे ते काही काम झालं नाही. तर आज इथं ह्या दवाखान्यात माझं झालं काम, समजा म्हणजे एक नाही झालं आणि एक काम झालं. ठीक आहे. हे बघा आता आप इथं जरा माझ्या दाताचा जरा थोडा ठणक मारत होता आणि जरा कीड लागलेली होती, त्यामुळं मी आज ह्या दवाखान्यात आलो बघा. ते साळुंके डोळ्याचे ते आमचे जोडीदार आहेत डॉक्टर, तर त्यांच्या शेजारी त्यांचा दवाखाना आहे बघा. इथं सेंटर आपलं आरोग्य केंद्र ग्रामीण रुग्णालय त्याच्या समोरच इथं दवाखाना आहे बघा. तर पाठीमागं मी बऱ्याच ठिकाणी चौकशी केली, तर ते जजमेंटचं म्हणजे काय बसत नव्हतं, मग आवड खर्च ते, त्यामुळं मी थोडं टाळाटाळ केली. तर इथं मला जरा व्यवस्थित जरा वाटलं आणि काम पण व्यवस्थित झालं बघा. त्यामुळं मग मी आज ह्या dental क्लिनिक क्लिनिकमध्ये ह्या मॅडम आहेत बघा, तर यांच्याशी मी आधी चर्चा केली आणि नंतर मग आम्ही अपॉइंटमेंट कामाची सुरुवात केली बघा. नमस्ते मॅडम.
नमस्कार.
तर आपलं नाव काय म्हणले?
अ, मी डॉक्टर करिश्मा सुहास साळवे, अ, शिरूरचीच आहे.
हां हो. तर तुमचं का आता हे मी आज माझं येणं इथं प्रथमच येण्याचा योग आला बघा, कारण हे साळुंके असल्यामुळं आणि इथं सुरुवातीला इथं हा दवाखाना इथं चालू नव्हता, पण आता तुम्ही नवीन ओपन केलं आहे.
बरोबर.
तर इथं आल्यावर मला म्हणजे तुम्ही ज्या तुमच्या दोन शब्द बोलण्यामध्ये आणि माझ्याकडे परिस्थिती बघून तुम्ही माझ्या व्यवस्थित अगदी ट्रीटमेंटचा मला तुम्ही मार्ग दाखवला, त्यामुळं मग मी इथं तुमच्याकडून ट्रीटमेंट करून घेतली बघा. माझं म्हणजे दात बसवण्याचं काम तर तुम्ही अगदी मला चांगल्या मार्गदर्शनामध्ये तुम्ही साफ करून आता ते बसवायचं सगळं माप वगैरे घेतलं आणि उत्कृष्ट असं ते मला तुम्ही मार्गदर्शन करून माझं मला पुढचं पण ते सगळं करणार असं त्यांनी सांगितलं आहे. तर खरंच बघा ह्या अशा म्हणजे तुम्ही आज मोठ्या हॉस्पिटलपेक्षा बघा इथं सर्वसामान्य म्हणजे आज इथं तुम्हाला सर्वसामान्य माणसाला म्हणजे थोड्या ह्याच्यात संपूर्ण आपल्याला माहिती मिळते. आणि अशी जर माहिती जर नुसती चौकशी जर करायची म्हटलं तर दोनशे रुपये पाचशे रुपये पहिले आधी फी घेतात आणि नंतर मग बाकीचे आपल्याला तिथून पुढं ट्रीटमेंट ते असं मिळतं. पण इथं त्यांनी असं काहीच नाही का तुमची माहिती त्यांनी सगळी व्यवस्थित सांगितली आणि बघा म्हणले बुवा तुम्हाला जर पटलं तर तुम्ही उपचार करा, नाही तर ठीक आहे. तर नाही आता ती माहिती घ्यायची दुसरीकडे जायचं तर ते नाही, पण यांनी संपूर्ण सगळं काय तपासून माहिती सांगितली. बरं ते म्हणले ठीक आहे तुमचं मी फ्री ऑफ कॉस्टमध्ये हे तपासणी करून तुम्हाला सांगतो सांगते. तर त्यांनी आधी माझी तपासणी केली, मग ठीक आहे. मग मी इथं माझं दाताचं माप वगैरे देऊन हे केलं आणि त्यांनी मला काही गोळ्या औषधं लिहून दिल्यात. तर त्याचं मी आता तुम्ही करणार आहे. आणि त्याच्यानंतर माझे काहीतरी थोडा दातामध्ये प्रॉब्लेम आहे, तर ते म्हणले हे आता बसल्यानंतर आपण ते पण ट्रीटमेंट तुम्हाला मी सांगून त्या पद्धतीने आपण करून घेऊ. तर माझी एक तर एक तर माझा हात गेलेला आहे बघा, मी अपंग झालेलो आहे. आणि ते मॅडमनी तेच म्हणले, वा म्हणलं माझे जास्त पैसे गेलेत बघा या दवाखान्यामध्ये, आणि आता हे परत हे दाताचं हे असं तर तर ठीक आहे. त्यांनी पण माझं ऐकलं आणि व्यवस्थित मला मार्गदर्शन करून त्यांनी ट्रीटमेंट केली बघा. तर मॅडम म्हणजे तुमचं दवाखान्याचं टायमिंग म्हणजे कसं असतं?
मी सकाळी इथे साडे दहा वाजल्यापासून संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत असते.
संध्याकाळी आठ वाजेपर्यंत. हां, आणि सुट्टी वगैरे काय?
सुट्टी नाही, सुट्टी सुट्टी नाही आहे सध्या.
सुट्टी नसते. हां, तर सुट्टी नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, जे नवले भाऊसाहेब होते त्यांच्याच बिल्डिंगमध्ये त्यांनी आता नवीन इथं दवाखाना ओपन केलेला आहे इथं बघा. तर प्रत्येक माणसाने समजा जे कोणी असेल काही मार्गदर्शन घ्यायचं असेल तर सगळ्यांनी पहिलं आधी इथं सेंटरच्या समोर दंत क्लिनिक म्हणून आहे बघा, तिथं ते हा करिश्मा करिश्मा दंत क्लिनिक म्हणून दवाखान्याचं नाव आहे बघा.
करिश्मा करिश्मा dental.
तिथं येऊन चौकशी करा, तुम्हाला व्यवस्थित संपूर्ण माहिती तिथं आधी फ्रीमध्ये तुम्हाला सांगणार. तुम्हाला पटलं तर ठीक आहे, नाही पटलं तर विषय त्यांचं काय तशी अडवणूक नाही आहे असं मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद मॅडम. हे बघा आता मी नम्रतामध्ये आता बघा नाश्ता करायला आलो आहे बघा आता इथं.
शॅम्पल देऊ इधर,
तर मग आता हे काय मग काय घ्यायचं तुला सांग मग.
थोडा हाफ शॅम्पल देऊ.
हां, मिसळ घ्यायची बरं, एक मिसळ आणि एक डोसा द्या एक, हा एक मसाला डोसा द्या एक.
एक मिसळ आणि एक मसाला.
तर आता हे आपले
एक मिसळ पाव आणि एक डोसा घ्या.
हे बघा इथं अगदी व्यवस्थित आहे बघा इथं साई कृपा नाश्त्यासाठी एक नंबर हॉटेल आहे बघा इथं. कारण मी जर शिरला तर नाश्ता इथंच करणार आहे.
माझा फोटो द्या ना त्याच्यात.
हा घ्या, आलाय ना तुमचा फोटो, आलाय ना, आलाय ना फोटो तुमचा. काय नाव काय तुमचं?
आला ना बाबूशेठ खाबिया.
खाबिया, वा वा, बाबूशेठ खाबिया म्हणजे तुम्ही प्रात शिरूरचे आहे का तुम्ही रहिवासी खुद्द?
शिरूरचेच आहे आम्ही.
हा, खाबिया म्हणजे शिरूरचेच तुम्ही. हां, हे पहिले खाबियांचं हॉटेल होतं, रोडला होतं पहिलं. हे बघा, हे व रोडपासून जरा खाली आहे, जरा थोडं जेण्यापासून सोडून आहे असं. ह्या पद्धतीचं एक जा म्हणजे खालच्या गाळ्यामध्ये बघा असं उत्कृष्ट असा नाश्ता मिळतो बा इथं. घेतलं पाणी घेतलं का? हे बघा मसाला डोसा मिसळ, अगदी उत्कृष्ट असा नाश्ता झाला बघा. बघा आता आम्हाला शिरूरवरून एस टी आहे तीन वाजता, पण काही गाडी तीन वाजता, त्यामुळे आता हे रिक्षा मिळाली पाहिजे. नावरा फाट्यापर्यंत जातो त्या रिक्षामध्ये येतो नावरा फाट्याला, आणि मग तिथून पुढे एखादी गाडी पकडून जावं वगैरे. कारण लई उष्णता इतकी वाढली की इथं उभंच राहायला हे नाही अजिबात. त्याकरता म्हणलं पहिलं घरी जायला पाहिजे, बाकीचं काही नाही. आणि रिक्षात बसले, सावली आहे त्यामुळे रिक्षात बसलो. पण आता याने बिचाऱ्याने जर नेलं पाच दहा मिनटाचं आहे ठीक आहे, नाही तर लयच गरम झालं आहे.
बरं चला बंडू साहेब, नमस्कार म्हणलं. हां नमस्ते. एक मिनिट एक मिनिट. हां नमस्ते म्हणलं, नमस्ते. चला या. हे बघा आता आम्ही आता कॅनलवर उतरले पहा आता, आणि आता इथून घरी जायचं. तर आता संपला प्रवास. ठीक आहे, धन्यवाद. हे बघा आता आम्ही शिरूरवरून आलो बघा आता, आणि आमचे फिटर भाऊसाहेब कुलाळ आले बघा मोटार घेऊन. आता मोटार सोडायची म्हणतात. हे बघा मोटार त्यांनी भरून आणली आणि आता सोडायची म्हणतात बघा आता मोटार.
दोन हिरो होती नाही हिरो.
हम्म हां ते आता रणजित आगस ती आता बस सोडायला त्यांची वाट पाहतोय. आता भाऊसाहेब फिटरनी आता जवळजवळ काम त्यांचं काम त्यांनी कंप्लीट केले बघा. पण आता एक तर लाईटीचं काम, उन्हाळा भरपूर, त्यामुळं पाण्याचा ताण, पण त्यांनी पण मेहरबानी बाबा लवकर मोटर दिली, त्यांचे आभार मानले पाहिजे. कारण एवढं झटपट काम कोणी कोणाचं करत नाही. या आठ दिवसांनी या चार दिवसांनी म्हणतात ह्या दिवसात, कारण सगळ्याच मोटर जळालेल्या मोटर आहे, त्यामुळे अर्जंट मोटर काल दिली ना, आज लगेच मोटर बसून त्या त्यांनी तयार करून आणली बघा आज.
तेच ना कोण.